आजच्या या परिषदेचे अध्यक्ष यांचं स्वागत भिक्खू संघातर्फे करण्यात येत आहे. हा, चालेल.
साधू साधू म्हणा ना.
दोन दोन नको, चार चार वेळ होतो. या साळवे साहेब, तायडे साहेब या. साधू, साधू. चल. साधू, साधू. साधू, साधू, साधू. साधू, साधू. यांचं स्वागत हे सर्व उपासक मंडळी करीत आहे.
साधू, साधू.
या कार्यक्रमाला मुद्दाम उपस्थित झालेले आहेत नंदुरबारवरून आलेले आमचे स्नेही आदरणीय प्राध्यापक साधू. भीमकन्या ग्रुप भुसावळ, सौ संगीताताई राजेंद्र भांबळे, बौद्ध धम्म.
यांना त्रिवार वंदन करतो. भारतात जन्मलेल्या सर्व संत महापुरुषांना त्रिवार वंदन करतो व मंचावर उपस्थित भिक्खू संघ यांनाही देखील मी त्रिवार वंदन करतो. भंतेजी, निसर्गाने कहर केला आणि पाऊस पडला आणि ते आपल्याला इथं घ्यावं लागलं. तर त्यासाठी आमचा कुठलाच असा उद्देश नव्हता की आम्ही फेमस व्हावं किंवा आम्ही पहिल्यांदाच धम्म परिषद घेतो, काम करतोय. भंतेजी आमच्यात बसलेले आहे, भीमराव साळुंके इथे उपस्थित आहे, माझे गुरुबंधू सचिन गायकवाड यांच्या माध्यमातून जी धम्मपरिषद होत होती, त्या धम्मपरिषदला नेहमी ब्लू टायगर बाबा ग्रुपच्या माध्यमातून आम्ही पोस्टरच्या माध्यमातून प्रकाशक म्हणून काम केलेलं आहे. ती पाच धम्मपरिषद झाल्या, त्यामध्ये पाचमध्ये मी माझ्या स्वयं खर्चाने किंवा माझी संघटना ब्लू टायगर बाबा ग्रुप, त्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पूर्ण मुलं जे आम्ही बारके सारखे जे जे आम्हाला जसं जमत होतं तसं आम्ही काम केलं. मग ते धम्मपरिषदला हातभार लावून मदत करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आम्ही अनेक काम केलं. भंतेजींना मी अध्यक्ष असताना, जयंती अध्यक्ष 2018ला असताना मी भंतेजीचं प्रवचन पहिले ठेवलं होतं. मग तेव्हा आपण जयंतीला सुरुवात केली. मग त्यानंतर कार्यक्रम घेतला व गाण्याचा कार्यक्रम घेतला व परत अमोल मिटकरी, अमोलदादा मिटकरी यांचा कार्यक्रम घेतला. असे काम करता करता भंतेजी ब्लू टायगर बाबा ग्रुपच्या माध्यमातून काम केलं. ते तरी समाजातील प्रतिष्ठित लोकांना असं वाटतं की आमच्यासारख्या युवकांनी काम करावे, करायला नको आहे, म्हणून त्यांनी आडा घालून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. मला वनवास भोगावा लागला, माझी बदली झाली. 6 वर्ष मी बाहेर होतो, सोलापूरला माझी बदली झाली. त्यानंतर मी सस्पेंड झालो, खायला सुद्धा पैसे नव्हते. तेव्हा सुनील दादा पगारे असो, हिवाळे सर असो किंवा बाकी मंडळी, सातारा सर, अशा लोकांनी काही खर्चाला पैसे दिले, कोणी मुलीचं ॲडमिशन करून दिलं, कोणी कसं केलं, कोणी बदली करून दिली. आणि आज परत तुमच्या समोर मी उभा आहे.
तन्मन धनाने परत धम्माचं कार्य करायला किंवा संघाचं कार्य, बौद्ध धर्म वाढायला प्रयत्न करतोय. भंतेजी, या सर्व सांगण्याचा तात्पर्य असा आहे, हा बाळा मोरे एकटा दिसतो, एकटा नाही आहे. अनेक असे अदृश्य हात आहे ज्याला बाळा मोरेने मोठं, ज्यांनी बाळा मोरे मोठं केलं आणि आज ब्लू टायगर बाबा ग्रुपच्या माध्यमातून मग आम्ही छत्रपती शाहू महाराज बॉक्सिंग अकॅडमी चालू केली. मी बेसिक कार्यकर्ता, बसपा BSPचा कार्यकर्ता आहे. मी एक नंबरचा कर्मकांडी होतो. माझ्या घरी देवी गणपती बसायचे. माझे वडील आज पण दर्ग्यात जातात, म्हणजे ऐकत नाही. मग आम्ही सगळे कर्मकांड करून इथपर्यंत पोहोचलेले. मग जेव्हा मला सचिनच्या माध्यमातून मला समजलं, सचिन गायकवाडच्या माध्यमातून की काय, त्यानंतर मला सुनील दादा पगारे भेटले, अहिरे नाना भेटले, शांताराम मामा तर गुरुच आहे माझे BSPचे. सर्वप्रथम BSPच्या माध्यमातून आम्हाला समजलं फुले शाहू आंबेडकर काय. फुले शाहू समजल्यानंतर फुले शाहूंनी कोणाचा वारसा घेतला तर बुद्धांचा. मग बुद्धांकडे कसं जायचं? मग एखादा गुन्हेगार गुन्हेगाराला बरोबर भेटतो, तसं एखादं चांगलं काम करताना मला अहिरे नाना भेटले, सुनील दादा पगारे भेटले किंवा हा संपूर्ण परिवार भेटला. माझ्या परिवाराचा बॅकग्राऊंड इतका चांगला नव्हता भंतेजी, पण खरोखर सांगतो मी, आज मला गर्व आहे माझ्या आईवडिलांवर. ते कसेही असो, त्यांनी मला जन्म दिला, पण या लोकांनी मला सांभाळलं. या देखील यांच्यावर मला सारं गर्व. बसलेली मंडळी, ते माझे काका असो, माझे मामा असो, माझे मोठे भाऊ असो, संतोष असो, हरीश भाऊ असो, या सर्व लोकांनी आम्हाला तयार केलेलं आहे भंतेजी. मला साधी वंदना आज पण येत नाही आणि भविष्यात येईल ते येईल 100%. पण मला असं वाटतं तुटकी मुटकी जी आम्हाला धम्म माहिती आहे, लोकांना कसं सांगू, म्हणजे एखादा लहान मुलाला आपण रुपया देतो ना, तो कसा पळत जातो आणि पळत येतो, तसा मी पळत निघालेला आहे धम्माच्या कार्याला वाढवण्यासाठी. तर.